मिरजेत दहा लाखासाठी विवाहितेचा छळ करून मारहाण, पती, दिर, सासू सासरा, नणंद यांच्यावर पोलिसात गुन्हा. माहेरहून दहा लाख रुपये घेऊन ये असं म्हणून विवाहितेला मारहाण करून छळ केल्याची घटना घडली आहे. माहेरहून दहा लाख रुपये घेऊन ये नाहीतर तलाक दे या कारणावरून पती इम्रान मिरासाहेब मुल्ला, दीर तौफिक मिरासाहेब मुल्ला, सासू दिलसादबी मिरासाहेब मुल्ला, सासरे मिरासाहेब बाबालाल मुल्ला, सर्व राहणार सुंदरनगर मिरज, ननंद आयेशा रिजवान मुत्तयनवी मुजावर गल्ली, आफसाना आसिफ जमादार मळणनाव तालुका कवठे महांकाळ यांनी विवाहितेला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ केली असल्याची तक्रार महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे दिली आहे. पती, दीर, सासू सासरा, नणंद असे सहा जणांच्यावर कौटुंबिक छळ, जीवे मारण्याची धमकी आणि मारहाणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.